ते अजून एक आहे दीडफुट्या, तो म्हणला की माझ्या बापाला अटक केलेला व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये मी जपून ठेवलेला आहे. तुझा बाप नाही त्या नाही त्यांना शिव्या देणार, वाटेल ते बोलणार, मारामारीच्या भाषा करणार. तुझ्या बापाच्या अंगावर अनेक गुन्हे आहेत. मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला तू चापट मारण्याची भाषा करणार तुझा बाप. आणि नंतर पोलिसांनी नुसते अटक केली तर तुम्ही त्याचा मनस्ताप करून घेणार, म्हणजे तो व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आहे. अरे दीडफुट्या, तुमच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये या धर्माधर्मामध्ये भांडणं लागलेले आहेत. अनेक माणसं जेलमध्ये गेलेली विनाकारण. हिंदू मुसलमान वाद वाढवण्याचं काम तू केलेलं आहेस आणि तुझ्यामुळे त्या नागपूरमध्ये दंगली घडलेल्या आहेत. तुझ्यामुळे अनेक निरपराध लोक जेलमध्ये गेलेले आहेत, हिंदू गेलेले आहेत, मुसलमान गेलेले आहेत. त्यांना किती वाईट वाटत असेल, त्यांच्या आईबापाला किती वाईट वाटत असेल की माझी लेकरं विनाकारण जेलमध्ये सडत आहेत, त्यांना जामीन मिळत नाही. तुझ्या बापाला फक्त एकच दिवस पोलिसांनी उचलला तर तू तुझा एवढा थैथयाट, तुला एवढा राग आलाय, तर तुझ्यामुळं ज्या हिंदू आणि मुसलमान धर्मामधल्या जी तरुणांची माती भडकलेली आहेत आणि ती माणसं आज तरुण जेलमध्ये सडत आहेत, त्यांना जामीन मिळत नाही, त्यांच्यावर मोक्का लागलेला आहे, तडीपारीचे नोटीस आलेले आहेत, त्यांचं काय करणार रे दीडफुट्या? दुसऱ्या स्वतःच्या बापाला तुला एवढं वाईट होत असेल ना तर तू अगोदर चांगले वक्तव्य करा या महाराष्ट्राच्या जनतेसमोर. महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही चांगली वागणूक द्या. पोलिसांना नाही तसं बडबड करतो, पोलिसांना त्यांच्या घरच्यांना नाही तसलं बोलतो, खाली टाकून दिल्यानं बोलतो. पोलीस का तुझ्या घरचे नोकर लागले का रे? पोलीस का तुझ्या घरचे नोकर आहेत का दीडफुट्या? पोलिसांना बोललेलं आहेस, ऑन रेकॉर्ड, तुझं रेकॉर्ड व्हिडिओ आहेत. तू मनमानी करू नकोस. तू एवढा मोठा व्यक्ती नाही या महाराष्ट्रामधला, तू एक चिल्लर माणूस आहे आणि तुझ्यासारख्या चिल्लर माणसाला शिवसैनिक उत्तर देणार. जय महाराष्ट्र.